तर हे guys, good morning, welcome to my new blog. जय श्रीराम मित्रांनो. तर कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही चांगले असताल. तर मित्रांनो, आता सकाळचे वाजलेत सहा, पहाटेचं तीन वाजलेत. तर आता आपण निघालो विठ्ठल रुक्माईच्या देवळात विना घ्यायला. तर चला जाऊया. बघू शकता सगळं अंधार आहे, कोण नाही देवाकडं. तर चला, तुम्ही बघू शकता देवाकडं कसलं सुमसान आहे. देवळात आपण आलो आता विना घ्यायला. चला जाऊया. तर मित्रांनो, आता बाई जरा वाहूया आणि मग आता विना घेऊ. चला आता. तर मित्रांनो, आता आपला विना घेऊन झालेला आहे. तर आता मी घरी निघाले, झोपतो, कारण आता वाजलेत पाच आणि पंधरा ऑगस्टला पण यायची माघारी देवाकडे परत. तर चला आता मी घरी जातो, दोन तासात झोप काढतो, मग परत येतो देवाकडं. तर मित्रांनो, आता मी दोन तासानंतर न विना घेऊन झाल्यानंतर आता आलोय सकाळ सकाळी. आता सकाळचे बघू शकता तुम्ही आठ वाजल्यात. तर आता मी आलोय हायस्कूलकडं. तर आता इथं झेंडावंदन करू आणि मग देवळाकडे जाऊया आता. तर चला.
अरे पण शाळा कुठली तुझी?
काय मागायचं गांडूळ.
अरे कसला
नारायण देव सकाळ सकाळी कुठे गेलता काय माहिती. तीन वाजता माहिती आहे, तीन साडेतीन वाजता गाडी घेऊन कुठं तरी गेलता.
पोरांचा डोळा माझ्यावरती. काय पुढे?
मित्रांनो, तर आता मी आलोय हायस्कूलकडून झेंडा वंदन करून. आता सुजलला आलाय बोलावायला, बघू सुजल येतोय का बाहेर. सुजलला हक्का मारला दोन तीन. अरे बाबा, पंधरा ऑगस्ट आहे, उरक की का काय का तू देशभक्त आहेस का Sujal?
I A S I A S बनना चाहते।
ठीक आहे. जाऊ दे मित्रांनो, ते तर काय आता आंघोळ विंघोळ केली नाही त्यानं अजून. ते म्हणला मग जावा तुम्ही. तर आता चला जाऊया देवाकडं. देवाकडं जाऊन तुम्हाला दाखवतो देवाकडचा नजारा झेंडा वंदन करताना. तर चला,
निघले कोणाचे रे?
तर आता आलो देवाकडं. लाडू, मी आणि सगळेजण आलो, होऊ शकता. आता आले सगळी पोचल्यात. चला दाखवतो तुम्हाला. झालं सुरू.
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता.
न्यू यंग मित्र मंडळ गोपेगाव यांच्या वतीने सर्व विद्यार्थ्यांना बक्षीस वितरण होत आहे. यांच्या वतीने होत आहे.
तर मित्रांनो बघा, आता झाले वाटप.
तरडे मॅडम.
मैंने सुना है कि आप गुस्सा हो मुझसे।
का रे, उपवास आहे तुझा? तुझं काय रे, तू काय गोड खात नाही होय?
यार मीठी टॉफी खा लो आप, मीठी टॉफी खा लो आप।
तर मित्रांनो घेतलंय बघा, आता आपण चॉकलेट दिलेत बघा आता इथं.
मैंने आपके लिए मीठी टॉफी लाई है, मीठी टॉफी खा लो आप लोग। गुस्सा थूक दो, मीठी टॉफी खा लो.
उदय शिंदे.
तर मित्रांनो झाले आता झेंडावंदन. आता आम्ही इथे सगळे उभं राहिलोया. जरा बाचाबाची संस्कार लयच हसतोय बघा हे.
हो गई सारी उम्र मैं जोकर जा बणिया रहा.
बघा ए, दिसतोयस की चांगला, कशाला आरशात बघतोय सगळा?
गोरा हो जाऊं वो भी मैं.
हा झालं की आता पंधरा ऑगस्ट झालं की आता
मजाक थोड़ी है. अपन तो काला था, काला है और काला ही रहूंगा.
ए चल निघ. ए काय छी हा, मुड काय ए छी वाघ नाही, वाघ नाही. त्या केसात ती ही पडते काय म्हणते त्याला, डॅन्ड्रफ कोंडा. आणि असल्या ए बाब्या परत बोल, परत बोल की. ए वाघ होतीत काय तुझ्या डोक्यात? होय रे, अरे केसाचा पार क्यू आर कोड करून ठेवलाय. क्यू आर कोड केला किसण्यानं. ए किसण्यानं सगळ्या केसाचा क्यू आर कोड केलाय, स्कॅन करून घ्या. बघा लय हसा येतोय.
आधी ऑनलाईन
बाय तुझं काय मत आहे ह्याच्यावर? क्यू आर कोड केला बघा. अय क्यू आर कोड केला का केसाचा सगळा पोर म्हणते. आधी आधी ए ते म्हणतोय माझ्या केसाचा एक टोपी घालतो सारखा मग.
ग्रह पडलाय त्यो. काय घालत आमचा टोपी घालतो.
हा. तर मित्रांनो बघा भिकारी कशी आहेत बघा.
मैं गरीब हूँ,
सध्या आम्ही यांना आता जेवायला तरी लय आता जेव जेवायचं त्यांना भुका बिका लागल्यात.
मैं गरीब हूँ.
वारं पाहिजे.
वार पाहिजे जरा. हा बघा शिव ब्लॉगर बघा, हे बघा ब्लॉगर.
झेंडा जुना आहे तो.
हे बघा खालचं गोळा करतोय जे तुझ्या काय. बघा बघा. ए बाबे अरे का मागचं टायर बघला का, जीव आहे त्या गाडीचा भैया. मित्रांनो बघा तुम्ही टायर खाली कसा दाबलाय. ए भैया बाबे ए ते मागचा टायर बघला का,
अरे हम दो भाई दोनों तो भाई, अरे कोई बना अलग कर दे, इतनी हिम्मत आज तक किसी में ना आई.
काय करणार आता, पर्याय नाही.
अरे।
तर मित्रांनो आजचं झेंडावंदन झालेलं आहे पंधरा ऑगस्टचं. तर आता चला आता मी घरी निघालोय. घरी जाऊन मग जरा नाश्ता बिष्टा करतो आणि नाश्ता झाल्यानंतर आता मी अकरा वाजता पोरांना सांगितले सगळ्यांना हायस्कूलकडे या खेळा, कारण आता टा सुट्टी मारल्यानंतर ना अकराचं टायमिंग फिक्स असतं आपलं. तर चला जातो आता घरी, उरकतो, नाश्ता बिष्टा करतो. कारण आता शिक फक्त वाजल्यात बघा साडेनऊ वाजल्यात, अजून खूप वेळ आहे. साडेनऊ ते साडेदहा म्हणजे लगभग दीड तास आहे, तोपर्यंत उरकतो. तर चला आता जाऊया. तर आता मी हायस्कूलकडे आलोय खेळायला, सगळी पोरं पण आल्यात. तर झेंडावंदन झाल्यानंतर ना डायरेक्ट घरी गेलो, नाश्ता बिष्टा केला मस्तपैकी आणि व्हायचं बसलो मोबाईल बघत. आणि आता आलोय गाडी घेऊन, गाडी इथं लावली आणि आता आलोय सगळीजणं, चार पाच जणच आहेत. तर आता इथं माने आहे, लखन आहे, योगेश आहे आणि दाद्या आहे आणि संस्कार आहे. तर आता व्हायचं इथं बसतो आज खेळत तात्पुरतं. बाई इथे तर नाही आली, सुजल इथे नाही आली, त्यांना जरा डार्क सर्कल झाल्यात आणि झोप झोपायची आवश्यकता आहे त्यांना जरा व्हायचं. मला नाही आवश्यकता झोपायची, आपण झोपून झोपून आलो. आणि सकाळी तर इना घ्यायला गेलतो, मग विचार करा तीन वाजता इना घेतला, तीन ते चार, आणि त्यानंतर ना आलोय घरी. आणि घरी येऊन फक्त तीनच तास झोपलो आणि साडेसातला मी डायरेक्ट देवळाकडे देवळाकडे आलो. मग नाही देवळाकडे यायच्या अगोदर पहिले हायस्कूलकडे आलो इथं ग्राउंडवर, आणि मग देवळाकडे आलो.
दोनच राहिले.
पहिले हायस्कूलकडे आलो आणि नंतर मग देवळाकडे गेलो. तर आता बघा वायच खेळतो इथं दोन वाजेपर्यंत जरा व्हायचं मस्त मज्जा.
दोनच राहिले.
चला तर माफ करा मित्रांनो, दुपारी हायस्कूलकडून आल्या आल्या डायरेक्ट झोप कशी लागली जेवल्यानंतर कळलं नाही. तर आता वाजलेत बघा सहा. आता जाऊया हायस्कूलकडं, कारण सोन्या म्हणत होता की पोरं बोलवत होती जा आता तुला, चला. आणि हे तर का बावळाट गेला सांगितलंच नाही हायस्कूलकडे गेला खेळायला, नुसतंच स्वतः गेलाय पटापटा पाहिला. तर चला आता आपण जाऊया हायस्कूलकडे.
तर मित्रांनो, आता मी बघू शकता मी की आता मी आलो हायस्कूलकडं, पण इथे तर पोरं काय जास्त दिसनातच. सुजल, मनीष, संस्कार आणि सोन्याचे एवढीच दिसते चार जण. तर चला आता आपण आज जाऊया आणि त्यांना विचारूया पोर कुठे येते. आता आलीच नाहीत कोण वाटतं. कोण नाही आला आज दुसरा? तुम्ही चौघ जण आहे होय? आणि लखन इथे कुठे आहेत?
हो.
हा
तिने कुठे भरला यार?
हा सांग की.
कशी भरला यार? कुठे लखन गेला घरी, तू नाही आला म्हणून कोणच नाही आलं तुझ्यामुळं. तू घरी.
तर मित्रांनो, आता मी उशिरा आलो म्हणून लखन गेला वाटतं घरी. तर आता आज बसू, सनसेट पण व्हायला आलाय. आज बसू आणि मग जाऊया घरी.
प्रॅक्टिस काय केली लागा?
काय खेळा येतोय?
खेळतोय, खेळा येतोय काय?
खेळा येतोय का तुला? बघतेस काय?
नाच करतो काय? पबजी घ्यायची होती पण भावांनो आता शिक येणार नाही.
बघा बॉलर, बॉलर बघा. हा ह्याकडे बॉलर बघा, लावला
भावांनो तुम्ही ही बघा ना, गे
लावला.
निघलाय निघलाय व्हिडिओ.
कसा एडिटर आहे.
बघा एडिटर बघा कसा आहे बघा
दाखव मोबाईल, भारी आहे रे मोबाईल. ही काढ की फोटो, उघड की फोटो गेले
बघा. बत्तीस G B old is gold.
कर बरं कॅमेरा पुढं.
कसं आहे एडिटर?
लवडे कसला भारी फोन आहे, क्लॅरिटी बघ की.
त्या काळातला टॉपचा फोन आहे, त्यामुळे दे.
त्या काळातला टॉपचा फोन आहे मनीष सावंत ह्यांचा.
पहिल्यापासून ज्वेलरी चालू आहे बघा, पहिली ज्वेलरी
बघा एडिटिंग कसं आहे, जुनी एडिटिंग. होय, नीट टाक केला का फोन आपलं बॉल नीट टाक.
फोन नाद
बघा बॅनरचा नाद बघा कसं आहे.
मनीष लिहिलंय, आई घातली महाराजांच्या कडे थांबलाय बाबल्या. होय
बघा कसं आहे एडिटिंग.
ओ भाई साहब, एडिटर बोलते ते
ओ लागला लागला लागला.
कसं आहे यू.
बघा you editing, Manish Sawant एक एडिटर.
हम्म.
गेला.
आता नाही लक.
गेला आता काय.
चोकड.
मित्रांनो, बघा तुम्ही घालवलाय बघा ह्या पोरानं बॉल आता खाली गाड्यात गेला आता शोधाय.
चोक चो फ्री फायर.
मित्रांनो, आता रात्रीचे साडेसात वाजल्यात. आता आम्ही निघालोय घरी. तर आजचा स्वातंत्र्य दिनाचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये मला नक्कीच कळवा. आणि तुम्ही माझ्या जर चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर thank you for watching this blog. Bye.